नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर विषय असा आहे या आपल्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा विषय पापड भाजी म्हणून एक स्ट्रीट फूड आहे. तर ते मी म्हणजे कधी ट्राय पण केलेलं नाही आहे. रेडी झालेलो आहे आता, चलो.
बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे मेनूज तिथे आहेत. पापड भाजी आहे, मूग भजी आणि त्यावर मस्त अशी भाजी, कांदा, त्यामध्ये थोडासा की पापड, त्यावर ही भाजी येते, भाजी आणि ही लस्सी ट्राय करा, खूप खूप भारी लागते. म्हणजे एक
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर विषय असा आहे या आपल्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा विषय असा झालेला आहे की आज आपण ahilyanagarला आलो होतो काय कामानिमित्ताने आणि त्या कामानिमित्ताने आल्यानंतर आता ahilyanagarमध्ये आलोय आणि इथलं स्ट्रीट फूड आपण ट्राय केलं नाहीये, असं तर होणार नाहीये. आणि त्यासाठीच आपण आता काय करणार आहेत की स्ट्रीट फूड ट्राय करण्यासाठी चाललेलो आहोत. ahilyanagar मध्येच जे स्ट्रीट फूड आहे आणि आता मी एक दोन स्ट्रीट फूड पाहिले, म्हणजे सर्च केले, तर इथलं जे आणि तेच ॲक्च्युली आता आपण ट्राय करण्यासाठी जाणार आहोत. पापड भाजी ट्राय करण्यासाठी ahilyanagarमधलं जे कापड बाजार तर इथे आहे कुठेतरी, मला पण एवढं माहीत नाही आहे, पण आपण मॅप पाहत पाहत जाणार आहोत. तर चलो मग जाऊयात आपण, बघूयात इथलं स्ट्रीट फूड कसं आहे ते आणि बघू की काय कसं लागतं आपल्याला ते स्ट्रीट फूड. आपण रिव्ह्यू पण देऊ त्यावर आणि रिव्ह्यू नाही म्हटलं तरी पण आपण बघूयात ते. मला ॲक्च्युली टेस्ट करायचं आहे. मी बरेच व्हिडिओज त्याचे पाहिलेले होते, पण आत्तापर्यंत टेस्ट करणं झालं नाही आहे. तर आज आलेलो आहे कामानिमित्ताने काही, तर मग त्यासाठी आता मी तिकडे चाललेलो आहे. तर बघूयात आपण. आणि तिथेच जवळपास काहीतरी लस्सी वगैरे पण आहे, कोणती तरी एक फेमस लस्सी, तर ती पण आपण ट्राय करणार आहोत. तर चलो मग जाऊयात तिकडे आणि बघूयात काय विषय होतोय तो. रेडी झालेलो आहे आता, चलो.
तर मित्रांनो, पापड भाजी करण्यासाठी आपण निघालो त्या दुकानाच्या दिशेने आणि ते दुकान जे आहे ते कपड्याचं मार्केट जे आहे त्या कपड्याच्या मार्केटमध्ये होतं आणि त्यामुळे तिथे खूप गजबजलेला एरिया पण होता.
आपण आता इकडनं सरळ जाणार आहोत. भिंगारवरून आलोय आणि भिंगारवरून आता आपण सरळ पुढे जाणार आहोत.
मग आपण मॅप पाहत पाहत तिथे पोहोचलो. तुम्ही बघू शकता खूप छोट्या छोट्या गल्ली तिथे आहेत आणि त्यानंतर आपण त्या पर्टिक्युलर दुकानापाशी पोहोचलो.
आपल्याला आतमध्ये
सकाळची वेळ होती, सकाळी 9:30 9:45ला आपण पोहोचलो होतो. त्यामुळे तिथे सगळं आवराआवरीचं काम चाललेलं होतं सगळ्याच लोकांचं. आणि तुम्ही जर पाहिलं तर इथे तुम्ही पाहू शकता हे समोरचं जे तुम्हाला छोटंसं दिसत आहे स्टॉल, तर तो स्टॉल म्हणजेच ते फेमस पापड भाजी जे आहे तर ते फेमस पापड भाजी आहे.
इथून आलेलो आपण आणि इथे बघू शकतो हे छोट.
इथे बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे मेनूज तिथे आहेत. पापड भाजी आहे, मूग भजी आहेत आणि पापड भाजी इथली फेमस आहे. पापड भाजीसाठी खूप लोक येतात आणि मी जेव्हा तिथे उभा होतो तर तिथं खूप लोकांनी पार्सल देखील घेऊन गेले होते. बाकीचं जर तुम्ही पाहिलं तर इथं त्यांची प्रोसेस पण बघा, खूप फास्ट प्रोसेस असते आणि बसायला जर तुम्ही म्हटलं तर एरिया आहे पण खूप छोटा एरिया आहे, त्यामुळे तुम्ही बेसिकली पुढच्या साईडला पण त्यांचं बसायचं जागा आहे. आणि त्यानंतर आपल्याला पापड आणि भाजी आली. त्यानंतर तुम्ही बघू शकता पापड ह्याचा पण त्यांनी दिला होता आणि थोडीशी चिंच पाणी थोडंसं टाकलं होतं, त्यामुळे एवढी सुंदर टेस्ट येत होती त्याची खायला आणि मला तर खाऊन एवढी मजा आली आहे.
पापड भाजी. तुम्ही जर कधी ahilyanagarमध्ये आलात आणि जर तुम्हाला त्याकडे थोडासा टाईम असेल तर नक्की तुम्ही एकदा ही पापड भाजी ट्राय करायला हवी. ही पापड म्हणजे मला असं वाटतं की आपण जे पाणीपुरी खातो त्या टाईपचाच पापड असतो, अगदीच पाणीपुरीसारखा नाही, पण थोडासा जाड त्यांनी केलेला असतो, पण खूप क्रिस्पी आणि खूप भारी, एक नंबर त्याची टेस्ट येते. मला तर खूप जास्त आवडला तो. आणि सकाळच्या ब्रेकफास्टसाठी तर खूप सुंदर आहे हा ब्रेकफास्ट जो आहे तो. इथे तुम्हाला समोसा वगैरे पण मिळतो. त्याचप्रमाणे मी तरी फक्त पापडच ट्राय केला, पण पापड खायला मला खूप जास्त मजा आली. म्हणजे असा पापड आणि त्यासोबत भाजी असं मी आजपर्यंत कधी ट्राय केलेलं नव्हतं. आणि ahilyanagarमध्ये आल्यानंतर एकदा ट्राय करायचं हे मला वाटलं होतं, तर आज मी आलो आणि ते ट्राय केलं, खूप मजा आली. म्हणजे तो जो क्रिस्पीनेस होता मला आत्ताही त्याची जी टेस्ट आहे ना ती खूप जास्त म्हणजे ती टेस्ट अशी रेंगाळते आपल्या जिभेवर. आणि त्यानंतर त्यामध्ये थोडासा कांदा वगैरे असतो, त्यामुळे ते आणखी मजा येते खायला आणि मजा आली. म्हणजे एकंदरीत एक नंबर होतं. तुम्ही एकदा ahilyanagarला गेल्यानंतर तुम्ही नक्कीच ही पापड भाजी ट्राय केली पाहिजे. आणि इथे बघू शकता गर्दी तर खूप जास्त होते आणि त्यासोबत त्यांचं कंटिन्यू ते सगळं चालूच होतं, बनवणं वगैरे हे ते. आणि तुम्ही जर बनवताना जर पाहिलं तर तुम्ही बघू शकता इथे पापड आणि ती भाजी कशी बनवतात वगैरे. तर पापड ते स्वतः बनवतात, स्वतः त्यांच्या समोरच्या साईडलाच त्यांचं गोडाऊन आहे, तिथे ते पापड वगैरे बनवून आणतात. आणि इथे जर तुम्ही बघितलं त्यांची पार्सलची वगैरे पण प्रोसेस आहे, तुम्ही पार्सल देखील इथून घेऊन जाऊ शकता. खूप लोक पार्सल देखील इथून घेऊन जातात. आणि इथे बघू शकता की पापड, त्यावर ही भाजी येते, भाजीनंतर थोडासा कांदा वगैरे त्यावर येतो, ठेचा पण येतो आणि त्यामध्येच थोडंसं चिंचपाणी देखील त्यांनी टाकलं जातं. आणि ती चिंचपाण्यामुळे ती एक वेगळी आंबटपणा येतो त्याच्यामध्ये, ते खूप सुंदर लागतं, म्हणजे एक नंबर ती टेस्ट असते आणि मला तर खूप जास्त आवडलं बेसिकली. तर तुम्ही इथे बघू शकता खूप सुंदर असे पापड तयार होतात आणि हे सर्व केले जातात कागदावरच, तुमच्याकडे प्रॉपर असं दुसरं काही हे नसतं, पण ती जी टेस्ट आहे ना ती एक नंबर लागते खाण्यासाठी. त्यासोबत आता मूग भजी वगैरे पण तिथे तयार चालूच होते. त्यानंतर आपण पुढे आलो लस्सी प्यायला. तर दुर्गासिंग लस्सीवाला म्हणून त्याच गल्लीमध्ये जर पुढे आलं दोन गल्ली सोडून तर तिथेच मार्केटमध्येच तुम्हाला ही दुर्गासिंग लस्सीवाला मिळेल. ह्यांच्या बऱ्याच ब्रँच आहेत नगरमध्ये, पण इथं आपण आलो होतो ह्या ब्रँचला आणि त्यांचंही तुम्ही लस्सी पाहू शकता. आपण स्पेशल लस्सी घेतली होती, वेगवेगळ्या प्रकारच्या लस्सी आहे त्यांच्याकडे पण आपण स्पेशल लस्सी घेतली होती. त्या स्पेशल लस्सीमध्ये खूप जास्त सुंदर अशी लस्सी आणि त्यामध्ये थोडीशी आईस्क्रीम आली होती आणि वरून त्यांनी थोडेसे फ्रूट्स, ड्रायफ्रूट्स वगैरे पण टाकलेले होते, त्यामुळं मजा आली. ती पण मी ट्राय केली आणि एक नंबर लस्सी देखील होती. मला तर पर्सनली मजा आली. म्हणजे आज पापड भाजी आणि त्यानंतर ही लस्सी, एक नंबर मजा आली. आणि बघू नंतर परत एकदा नक्कीच ट्राय करायला येईल. मी आता मला जास्त वेळ नव्हता आज माझ्याकडे, त्यामुळे मी ह्या दोन गोष्टीच ट्राय केल्या. पण नक्कीच परत नंतर ahilyanagarमध्ये आल्यानंतर आपण काहीतरी नवीन ट्राय करूयात. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही पण जेव्हा म्हणजे ahilyanagarमध्ये याल तर नक्की एकदा पापड भाजी मला तर खूप जास्त आवडली. आणि तुम्हाला कशी आवडली हे कमेंटमध्ये तुम्ही नंतर परत कधी गेलात तर नक्की सांगा की तुम्हाला कशी वाटली ही. त्यामध्ये आईस्क्रीम वगैरे जे आहे ते पण प्रमाण खूप सुंदर होतं ह्या लस्सीमध्ये. तर हे सगळं आजचा असा व्लॉग होता. तुम्हाला जर व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच आपण वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज पुढे घेऊन येणार आहोत. तोपर्यंत खात राहा, फिरत राहा आणि निवांत राहा.